गेल्या काही वर्षांपासून शालेय शुल्कात सातत्याने वाढ होत असून त्याचा परिणाम आता शालेय वाहतुकीवरही होताना दिसत आहे. वाढत्या इंधन आणि बसच्या देखभाली खर्चाच्या पार्श्वभूमीवर शालेय बस मालकांनी आता शैक्षणिक वर्ष 2025 साठी शालेय बस शुल्कात 18% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. स्कूल बस ओनर्स असोसिएशनने मुंबईसह राज्यात 18% दरवाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पालकांना या शुल्क वाढीचा फटका बसणार आहे. राज्य सरकारने सरकारी बस भाड्यात 14.95% वाढ जाहीर केली आहे. त्यापाठोपाठ आता शालेय बसच्या शुल्कातही बस मालकांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या शुल्क वाढी संदर्भात शालेय बस मालक संघटनेचे अध्यक्ष अनिल गर्ग म्हणाले की नवीन बसेस आणि सुटे भाग यांच्या किमती वाढल्या आहेत. यामुळे गाड्यांची देखभाल महाग झाली आहे. रस्त्यांच्या कामांमुळेही बसच्या देखभाल खर्चात सुमारे 10 ते 12% वाढ झाली आहे. दर्जेदार सेवा राखण्यासाठी आणि सुरक्षा नियमांचं पालन करण्यासाठी चालक, महिला परिचारिका आणि व्यवस्थापन कर्मचाऱ्यांचं वेतन वाढवण्यात आलं आहे. GPS system, CCTV कॅमेरे आणि इतर सुरक्षा उपकरणं बसवणं अनिवार्य झालं आहे. यामुळे ऑपरेशनल खर्चातही भर पडली आहे. या व्यतिरिक्त पार्किंग शुल्क दुप्पट करणं आणि RTO दंड वाढवणं यामुळे स्कूल बस ऑपरेटर्सवरही आणखी ताण आला आहे. हे सांगतानाच अनिल गर्ग पुढे म्हणाले, जर सरकारने अनधिकृत शालेय वाहतुकीवर पूर्णपणे बंदी घालण्याचं आश्वासन दिलं तर आम्ही शुल्क वाढीचा पुनर्विचार करू. दरम्यान आता 1 एप्रिलपासून ही दरवाढ लागू होणार आहे. त्यापूर्वी सरकार या संदर्भात काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.